नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का आपल्या आजच्या कष्टाचं फळ उद्या कसं मिळेल? आपल्या आयुष्यात आर्थिक स्थिरता मिळवण्याचं स्वप्न प्रत्येकजणच पाहत असतो, पण त्यासाठी काय करायचं हे आपल्याला माहीतच नसतं. चला तर मग आज या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत 6 अशा गुंतवणुकीच्या संधी ज्यामुळे तुम्ही तुमचं आर्थिक भविष्य उज्ज्वल करू शकता. मित्रांनो, आपला भारत देश 1947 रोजी स्वतंत्र झाला आणि त्यावेळी भारताचं भविष्य अनिश्चित होतं. तसं जपानचंही होतं, कारण दुसऱ्या महायुद्धानंतर जपान जवळपास उद्ध्वस्त झाला होता. पण आज जर आपण पाहिलं तर भारत आणि जपानची तुलना होऊ शकत नाही. जपानने प्रचंड प्रगती केली, याचं कारण आहे जपानने आर्थिक विकासाला प्राधान्य दिलं. तर आपण भारतीय फक्त आपल्या स्टेटसच्या पाठीमागे धावत आहोत. आपल्यातले कितीतरी लोक असा विचार करत असतील की आपणही काहीतरी करतच असतो, कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसे कमवतच असतो. पण वास्तव काय आहे? आज अनेक गरीब माणसं दोन वेळच्या जेवणासाठी धडपडत आहेत. श्रीमंत लोकांकडे सर्व काही आहे, पण मध्यमवर्गीय मात्र स्टेटस जपण्यासाठी धडपडत आहेत. अरे त्याने आयफोन घेतला, मीही घेईन. अरे त्याने नायकीचे शूज घेतले, मीही कधीतरी घेईन, असे आपण विचार करत असतो. पण या विचाराने आपले पैसे कमी होत आहेत आणि भविष्यही धोक्यात जात आहे. पण मित्रांनो, फायनान्शियल स्टॅबिलिटी मिळवण्यासाठी फक्त कमाई पुरेशी आहे का? तर नक्कीच नाही. पैशाचा योग्य वापर करणं आणि योग्य गुंतवणूक करणं तेवढंच गरजेचं आहे. चला तर मग आज आपण अशा 6 गुंतवणुकीच्या संधी पाहू ज्यामुळे तुमचं आर्थिक भविष्य बदलू शकतं. पहिली संधी आहे स्टॉक्स म्हणजे शेअर्स. शेअर्समध्ये गुंतवणूक करणे हा एक उत्तम पर्याय आहे. शेअर्स म्हणजे कंपनीच्या मालकीचे छोटे छोटे तुकडे. जेव्हा तुम्ही शेअर्स खरेदी करता तेव्हा तुम्ही त्या कंपनीच्या यशात भागीदार होता. 10 वर्षापूर्वी जर तुम्ही एखाद्या टेक्नॉलॉजी कंपनीचे शेअर खरेदी केले असते, जसं की गुगल किंवा ॲपल, आज तुम्हाला खूप मोठा परतावा मिळाला असता. मित्रांनो, माझ्या एका मित्राने टेक्नॉलॉजीमध्ये खूप आवड असल्याने 2010 साली टेक्नॉलॉजीच्या एका स्टार्टअपमध्ये गुंतवणूक केली. त्यावेळी ती कंपनी काहीच नव्हती, अगदी सुरुवात केलेली होती. पण आज ती कंपनी लाखोच्या किमतीला पोहोचलेली आहे आणि त्याच्या गुंतवणुकीच्या 10 पट परतावा त्याला मिळाला आहे. तुम्हालाही असंच यश मिळवायचं असेल तर योग्य कंपनीचे शेअर खरेदी करण्यास भर दिला पाहिजे. पण हेही लक्षात ठेवले पाहिजे की शेअर बाजारात थोडासा धोका असतो, त्यामुळे योग्य रिसर्च केल्याशिवाय शेअर खरेदी करणे योग्य नाही. शेअर्स खरेदी करताना आपल्याला आपल्या आसपासच्या गोष्टीवरती लक्ष ठेवणं गरजेचं आहे. जर तुम्हाला टेक्नॉलॉजीमध्ये रस असेल तर तुम्ही अशा कंपनीचे शेअर खरेदी करा जे या क्षेत्रात नवीन तंत्रज्ञान आणत आहेत. नवीन तंत्रज्ञान वापरणाऱ्या किंवा नाविन्यपूर्ण उत्पादन बनवणाऱ्या कंपन्या चांगला पर्याय असू शकतात. दुसरी संधी आहे SIP म्हणजे सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन. मित्रांनो, जर तुमचा पगार कमी असेल किंवा तुम्हाला मोठी गुंतवणूक करता येत नसेल तर SIP म्हणजेच सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅन हा तुमच्यासाठी एक सोपा आणि सुरक्षित पर्याय आहे. दर महिन्याला थोडी थोडी रक्कम गुंतवून तुम्ही तुमचे पैसे कंपाऊंड इंटरेस्टने वाढवू शकता. मित्रांनो, जर तुम्ही महिन्याला 3-3 हजार रुपये गुंतवत गेला तर काही वर्षातच तुमच्याकडे एक मोठं भांडवल तयार होईल. SIPचा प्रमुख फायदा म्हणजे कंपाऊंडिंग. यामध्ये तुम्हाला दर महिन्याला काही ना काही रक्कम गुंतवायची असते आणि ती रक्कम वेळोवेळी वाढत जाते. 5-10 वर्षानंतर तुम्हाला ते पैसे मिळतील, ते तुमच्या गुंतवणुकीच्या रकमेपेक्षा खूप जास्त असतील. बँकेच्या कमी व्याजदरापेक्षा हे नक्कीच चांगलं आहे. म्हणून मित्रांनो, माझं तर म्हणणं असं आहे, आजच तुमच्या बँकेच्या वेबसाईटवर जाऊन SIP सुरू करा. महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला याबाबत जास्त विचार करावा लागत नाही आणि एकदा गुंतवणूक सुरू केली की ती आपोआप वाढत राहते. तिसरी संधी आहे म्युच्युअल फंड्स. मित्रांनो, म्युच्युअल फंड्स म्हणजे काही ठराविक कंपन्यांच्या शेअर्स, बॉन्ड्स आणि इतर वित्तीय साधनांमध्ये एकत्रितपणे गुंतवणूक करणे. म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक केल्यास तुम्ही शेअर बाजारातील जोखीम कमी करू शकता, कारण तुमची गुंतवणूक विविध ठिकाणी पसरली जाते. मित्रांनो, म्युच्युअल फंड हा एक प्रोफेशनल मॅनेजर चालवतो, त्यामुळे तुम्हाला जास्त माहिती नसेल तरी काही अडचण येत नाही. एक इक्विटी म्युच्युअल फंड तुमच्या गुंतवणुकीला विविध क्षेत्रामध्ये विभागून टाकतो, जसे की टेक्नॉलॉजी, हेल्थ केअर, फायनान्स आणि बरेच सेक्टर्समध्ये. जरी एका क्षेत्रात नुकसान झालं तरी दुसऱ्या क्षेत्रातील नफा तुमच्या एकूण गुंतवणुकीला सुरक्षित ठेवतो. SIP प्रमाणे म्युच्युअल फंडमध्येही तुम्ही दर महिन्याला ठराविक रक्कम गुंतवू शकता आणि दीर्घकाळात त्यातून मोठं भांडवल तयार करू शकता. म्युच्युअल फंडचे विविध प्रकार असतात, जसे की equity mutual fund, hybrid mutual fund, debt mutual fund आणि बरेच काही. मित्रांनो, चौथी संधी आहे छोटे व्यवसाय म्हणजे स्मॉल बिझनेस. मित्रांनो, जर तुमच्याकडे काहीतरी वेगळं आणि नाविन्यपूर्ण आयडिया असेल तर स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा विचार करा. Online store, freelancing, drop shipping हे उत्तम व्यवसायाचे पर्याय आहेत. व्यवसायातून तुम्हाला पैशाचा प्रवाह सुरू होईल आणि त्यामुळे तुम्हाला आर्थिक स्थिरता सुद्धा येईल. मित्रांनो, माझ्या मामाची मुलगी सुनीता, जी एका लहानशा गावात राहत होती, तिला फूडमध्ये इंटरेस्ट होता, म्हणून तिने एक लहानसा कॅफे सुरू केला. हळूहळू तिचं कॅफे गावात प्रसिद्ध झालं आणि तिचा व्यवसाय वाढू लागला. जसा जसा व्यवसाय वाढू लागला तसं तिनं आपल्या व्यवसायाचं एक्सपान्शन करायला सुरुवात केली आणि इतर गावातही कॅफे सुरू केले. तुम्ही सुद्धा आपल्या आवडीच्या गोष्टींना व्यवसायात रूपांतर करू शकता आणि एक खूप मोठं यश मिळवू शकता. छोट्या व्यवसायाला सुरुवातीसाठी खूप भांडवल लागत नाही, फक्त एक चांगली कल्पना, थोडं भांडवल आणि प्रामाणिक मेहनत. आजच्या डिजिटल युगात तुम्ही ऑनलाईन स्टोअर सुरू करून कमी खर्चात खूप मोठं यश मिळवू शकता. पाचवी संधी आहे डिजिटल उत्पादने, म्हणजे डिजिटल प्रोडक्ट्स. मित्रांनो, तुमच्याकडे कोणतंही नॉलेज किंवा स्किल असेल तर मग त्याचं डिजिटल प्रोडक्ट तयार करा, जसे की e books, online course, software. एकदा का ते प्रोडक्ट तयार केले की ते तुम्ही पुन्हा पुन्हा कितीही वेळा विकू शकता. डिजिटल प्रोडक्ट तयार करण्यासाठी तुम्हाला फारसा खर्च करावा लागत नाही, पण याचा एक मोठा फायदा आहे की ते तुम्ही कितीही वेळा विकू शकता. एक ई बुक लिहा आणि ते ऑनलाईन प्रकाशित करा. इंटरनेटच्या माध्यमातून तुम्ही तुमचं प्रोडक्ट जगभर विकू शकता. मित्रांनो, आज आपण पाहतो की बरेच लोक स्वतःचे कोर्स तयार करतात आणि इंटरनेटच्या साहाय्याने ते लोकांना विकतात आणि त्यातून खूप मोठे पैसे कमवतात. तुम्ही असं काहीतरी करण्याचा विचार नक्की करू शकता. सहावी संधी आहे रिअल इस्टेट. रिअल इस्टेट म्हणजे जमीन किंवा प्रॉपर्टीमध्ये गुंतवणूक करणे. तुमच्या शहराच्या जवळच एखाद्या विकसित होणाऱ्या भागात तुम्ही जर जमीन खरेदी केली तर काही वर्षानंतर जेव्हा तो भाग विकसित होईल तेव्हा तुमच्या जमिनीची किंमत खूप वाढेल. ती जमीन तुम्ही जर भाड्याने दिली तर तुम्हाला दोन फायदे होतील. एक तर महिन्याला स्थिर उत्पन्न तयार होईल आणि तुमच्या जमिनीची किंमतही दिवसेंदिवस वाढत जाईल. म्हणून रिअल इस्टेट हा दीर्घकालीन गुंतवणुकीसाठी एक सुरक्षित आणि फायदेशीर पर्याय आहे. मित्रांनो, या होत्या 6 गुंतवणुकीच्या संधी ज्यामध्ये तुम्ही तुमची गुंतवणूक करून आर्थिक भविष्याला एक नवी दिशा देऊ शकता. पैशांचा योग्य वापर करून मोठं यश मिळवू शकता. तुम्हाला या संधीपैकी कोणती संधी आवडली ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या प्रवासाची तयारी सुरू करा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.